नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
स्वातंत्र्य दिनाच्या या ध्वजाचे पूजन जिल्ह्याचे आर पी आयचे अध्यक्ष आणि संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय श्रीकांत कदम साहेब यांच्यातर्फे होत आहे. त्याचप्रमाणे ध्वजारोहण संस्था अध्यक्ष आणि माजी आमदार सन्माननीय शरदराव ढमाले साहेब यांच्या वतीने होत आहे.
एक साथ राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. सलामी तो एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हाथ नीचे. एक साथ झंडा गीत शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा झंडा.
सर्व पाहुण्यांना विनंती करण्यात आहे, आपण.
सगळ्यांनी सांगितले ना माझं
सेनापती बापटांना अहो तुमचं हे राहिलं आम्हाला आठवण काय
काय रे कॉफी होती चहा. हा, मग कॉफी सांगते ना पुढे चहा सांगितलं आला की बर कॉफी आणा.
नंतर इकडे सावरकर आणलं टिळक, सावरकर,
जाऊ द्या ना, आहे ते काय आमचं फक्त कॉफी आणा. आला कधी लोक चालले का सगळे कॉफी?
ग प प्रधान.
आला कधी काम उद्या आहे का?
राधाकृष्ण जरा वेगळं दिसतं. इकडे बघा.
इकडे सर.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.